नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक म्हणजेच वाय सी एम ओ एचे ॲडमिशन घेताना किंवा आपल्या प्रोफाईलमध्ये एखादी अपडेट करताना, प्रोफाईल भरताना आपल्याला वाय सी एम एच्या पासवर्डची आवश्यकता लागते. बऱ्याचदा आपण याचा वापर कमी करत असल्यामुळे आपल्याकडून पासवर्ड विसरला जातो. तर हा विसरलेला पासवर्ड कशाप्रकारे आपण ऑनलाईन नवीन तयार करू शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Y C M O U आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक येईल Y C M O U dot digital university dot A C, तिला क्लिक करा. आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या होम पेजवरती जाऊ. यानंतर इथं उज उ डाव्या उजव्या बाजूला आपल्याला स्टुडंट लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल. स्टुडंट लॉग इनला क्लिक करा. स्टुडंट लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी पी आर एन नंबर किंवा युजर नेम मागितलं जाईल आणि त्याच्याखाली पासवर्ड मागितला जाईल. आता दो पी आर एन नंबर आपल्या मार्क लिस्टवर किंवा ॲडमिशन पावतीवर आपल्याला मिळतोच, त्यामुळं युजर नेमपेक्षा पी आर एन नंबर वापरणं आपल्याला सोपं जातं. तर पी आर एन नंबर आपल्याकडे आहे असं समजू आपण, पासवर्ड आपला विसरला आहे आणि विसरलेला पासवर्ड काढण्यासाठी आपल्याला त्याच्याखाली फॉरगॉट पासवर्डची एक निळ्या रंगाची लिंक दिसते, त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्ड क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन आहेत वरती, इथं बघू शकता तुम्ही, for students, for university, college, study centre, department. म्हणजे एक तर आपल्याला आपण विद्यार्थी म्हणून सध्या आपला प पासवर्ड फॉरगॉट पासवर्ड रिसेट करत आहोत, त्यामुळे फॉर स्टुडंट ह्याला क्लिक आहे का आधी पहा, त्यानंतर याला क्लिक करा नसेल तर त्यानंतर याच्या खालील बॉक्समध्ये आपल्याला आपला पी आर एन नंबर किंवा लॉग इन I D टाकायचा आहे. हा पी आर एन नंबर आपण ज्या वर्षी ॲडमिशन घेतलेलं असतं त्या वर्षानं सुरू होतो. जसं की समजा एखाद्यानं दोन हजार चोवीसला ॲडमिशन घेतलं असेल तर दोन हजार चोवीस झिरो एक सात शून्य अशा प्रकारे पुढं हा पी आर एन नंबर असतो. ह्या पी आर एन नंबर आपण इथं टाकूया. त्यानंतर त्या खालील बॉक्समध्ये आपल्याला जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. आपण पहिल्यांदा वर्ष इथं वर्षाला क्लिक करा, परत दोन हजार पंचवीसला क्लिक करा आणि जी आपली जन्मतारीख असेल ती आपण इथे मागे जाऊन सिलेक्ट करू शकतो. जर आपली दोन हजार दहाच्या सुद्धा अगोदरची असेल तर या ठिकाणी प्रत्येक वेळी बाणला क्लिक करून आपण जी आपली जन्मतारीख आहे तिथपर्यंत येऊ शकता. समजा इथं आपण आता वर्ष सिलेक्ट केलेलं आहे एकोणीसशे ब्याऐंशी, त्यानंतर महिना सिलेक्ट करा आणि त्यानंतर जी तारीख असेल ती तारीख आपण इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मदर्स फर्स्ट नेम म्हणजे आपल्या आईचं नाव जो आपण फॉर्म भरताना दिलं होतं ते नाव टाकायचं आहे.
आणि ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर व्हॅलिडेटला क्लिक करा. व्हॅलिडेटला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला या ठिकाणी बघू शकता your register mobile नंबरचे शेवटचे चार डिजिट आपल्याला दिसतील. त्यानंतर आपली ईमेल I D दिसेल. नंतर is register mobile number your current mobile number, हा जर तुमचा सध्याचा सुद्धा मोबाईल नंबर असेल तर येस करा, जर बदलला असेल तर इथं नो करा आणि सध्याचा मोबाईल नंबर इथं आपण भरू शकता. माझा तोच नंबर असल्यामुळे मी येसलाच क्लिक ठेवला आणि त्यानंतर रिसेट पासवर्डला आपल्याला क्लिक करायचं आहे. रिसेट पासवर्डला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डिअर आपलं नाव येईल, password will be send to user your registered mobile number, click here to log इनला इथं ऑप्शन येईल. आणि आता बघू शकता आपण इथं मॅसेजच्या स्वरूपामध्ये पासवर्ड आलेला आपल्याला दिसेल. हा पासवर्ड आपण रिसेट केल्यामुळं हा युजर I D आणि त्याच्याखाली जो पासवर्ड आहे म्हणजे अंक आहेत तो तो पासवर्ड आपण टाकून लॉग इन करायचा आहे. आता आपण लॉग इन करून बघूया. इथं लॉग इन त्याच्याच पुढे क्लिक आली आहे, त्यालाच क्लिक करा. परत इथं या स्टुडंट लॉग इनवर तो आपला use P R N number टाकायचा आहे आणि त्यानंतर आता जो पासवर्ड आपल्या मोबाईलवर आला होता तो पासवर्ड टाकायचा आहे, सत्त्याण्णव सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी आणि लॉग इनला क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पासवर्ड तयार करण्याची पेज येईल. म्हणजे हा फक्त एक ओ टी पी स्वरूपामध्ये पासवर्ड आहे. आता या ठिकाणी आपल्याला जो हवा तो पासवर्ड आपण इथं तयार करू शकतो. तोच पासवर्ड आपल्याला खाली पुन्हा टाईप करायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, ती चेक करा आणि गेट ओ टी पीवर क्लिक करा. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक आपल्या फोनमध्ये पुन्हा एक ओ टी पी येईल. हे दोन O T P email I D आणि मोबाईल नंबरवर येतात आहेत. आधी आपण मोबाईल नंबरवरचा ओ टी पी टाकूया, चौऱ्याण्णव सदतीस पंच्याऐंशी. त्यानंतर ईमेल I डीवरचा O T P टाकू, तो आपण इथं टाकून घेऊया ईमेल I डीच्या समोर आणि चेंज पासवर्डला क्लिक करा.
त्यानंतर इथं आपण बघू शकता वरच्या बाजूला password change successfully, click here to log in. अशा प्रकारे आपण आपला पासवर्ड अपडेट करू शकतो आणि आता तयार केलेला पासवर्ड आणि यू आपला जो पी आर एन नंबर आहे याचा उपयोग करून आपण लॉग इन करून आपला फॉर्म किंवा कोणतीही माहिती अपडेट करू शकतो. अशा प्रकारे आपला पासवर्ड तुम्ही कधीही अपडेट करू शकता. धन्यवाद.